नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये आपण आपल्या हातातनं कळत न कळत चुकीच्या गोष्टी घडत आहेत. मित्रांनो, सत्य सांगणं हे माझं काम आहे. आता मी जे सांगतो ते बऱ्याच गोष्टी बऱ्याच व्यक्तीला पटणार पण नाहीत, परंतु मित्रांनो, सत्य कुणीतरी बोलायला पाहिजे. ऐकेल नाही ऐकेल तो हा ज्याचा त्याचा भाग आहे. मित्रांनो, सध्या दिवाळी चालू आहे. दिवाळीमध्ये काय होतं, आपण खर्च खूप करतो. आपल्याला बऱ्याच व्यक्तीला बोनस मिळतात एक्स्ट्रा किंवा कर्ज काढून आपण खर्च करतो. मित्रांनो, बदलत्या परिस्थितीनुसार ह्याच्याकडे थोडं आपण गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे. पूर्वीचा काळ वेगळा होता मित्रांनो, आजचा काळ वेगळा आहे आणि येणारा फार कठीण काळ आहे. मित्रांनो, खर्चावर कुठं तर नियंत्रण आणलं पाहिजे. पैसे तुमचेच आहेत, मला बोलायचा अधिकार नाही, परंतु मला राहवत नाही, काही सत्य गोष्टी सांगाव्याशा वाटतात म्हणून तुम्हाला सांगतोय. मित्रांनो, आपण खूप खर्च करतो. आता मार्केटमध्ये इतकी गर्दी होती की जणू काही आता हे जे प्रोडक्शन आहे, कपडे आणि काही गोष्टी, फटाके, काही ह्या गोष्टी न मिळणाऱ्या नाहीत, परंतु दुकानात इतकी गर्दी की लाईन लावून वस्तू घेतल्या जात होत्या. मित्रांनो, किती आवश्यक आहे, किती गरज आहे, भविष्य काय आहे, हे सगळं बघून आपण त्याच्याकडे थोडं गांभीर्यानं पावलं उचलले पाहिजे. नाहीतर काय होईल, आपलेच पैसे आहेत आणि आपल्यालाच त्याचा त्रास होईल. खर्च कंट्रोलमध्ये आणला पाहिजे, नाहीतर काय होईल, आपल्याकडं म्हण आहे ना, नदीचं पाणी पुरत नाही पहिला, पाणी पण संपतं. तसंच आहे पैसे कसे. आणि दुसरी एक म्हण आहे की सगळी सोंग आणता येतात, पैशाचं सोंग आणता येत नाही. तसंच आहे मित्रांनो, पैसे जपून खर्च करा. उलट काय केलं पाहिजे, ह्या दिवाळीमध्ये एक्स्ट्रा पैसे येतात, बोनस येतो किंवा अनेक मार्गाने आपण कष्ट करून पैसे कमवतो, त्याच्यातली बचत केली पाहिजे. आणि बचत करण्यासाठी फक्त एकच जागा आहे पूर्ण भारत काय जगभरात, LIC of India ही सरकारची संस्था आहे मित्रांनो. इथं मॅजिकल इन्कम मिळतं, जे की तुम्ही भरलेले पैसे नसतात त्याच्यावर आपण इंटरेस्ट देतो आणि त्याची गॅरंटी पण देतो. मित्रांनो, जीवनामध्ये गॅरंटी कसलीच नाही. माणूस आपण झोपेतनं उद्या उठू का नाही हे कुणाला माहिती नाही. नैसर्गिक जीवन आहे, कुठून आपण विकत आणलेलं नाही आयुष्य, शरीर विकत आणलेलं नाही, हे निसर्गानं परमेश्वरानं दिलेलं आहे. फक्त आपल्याला इथं आपण पृथ्वीवर आलो आहे आपलं कार्य पूर्ण करण्यासाठी. आता काही काही लोक लवकर एक्सपायर होतात, त्यांचं कार्य संपलं की ते निघून जातात. फक्त हे कार्य चांगलं करणं, परमेश्वरानं आपल्यावर जबाबदारी दिली, आपण चांगलं राहणं, चांगलं आहार घेणं आणि चांगलं कार्य करणं हे आपल्या हातात आहे. आता सरकारला काही कायदे करावे लागतात. बघा, आता गुटखाबंदी, गोवाबंदी, ह्याच्यावर हे सरकारनं कायदे केलेले, दारू प्यायचं नाही किंवा अनेक आता फटाक्यावर पण बंदी आणलेली आहे. ह्याचं कारण काय, आपल्याकडं चुकीच्या गोष्टीचा अतिरेक होतो आहे मित्रांनो. आता फटाके उडवणं म्हणजे काय, पैसे जाळल्यासारखं आहे आणि त्याच्यातनं फायदा काय, आनंद कसला आहे माहिती आहे का? त्याच्यातनं धूर प्रदूषण होतं, हे कधी आपल्याला कळायचं मित्रांनो. आता असं बोलल्यानंतर बरेच लोक म्हणतील आम्ही काही फटाके उडवायचे नाहीत. मित्रांनो, प्रत्येक गोष्टीला मर्यादा घातली पाहिजे आणि शेवटी सरकारला पण कायदे का करावे लागतात. आता तुम्ही म्हणणार की सरकारच्या बाजूनं बोलतोय, मी नाही, मी सत्यच बोलतोय. मित्रांनो, काय होतंय, आपल्याला चांगल्या गोष्टीकडे कंट्रोल काय केलं पाहिजे? कंट्रोल केलं पाहिजे. चांगल्या गोष्टी जास्त केल्या पाहिजे आणि चुकीच्या गोष्टीवर कंट्रोल आणलं पाहिजे. चुकीच्या गोष्टीवर आपण कंट्रोल आणत नाही. आता बघा, पैसे सगळे कमवतात परंतु ठेवत नाहीत आणि ठेवलं तर चुकीच्या जागी. मग हे कुणीही विचार करायला पाहिजे. सांगणाऱ्याचं कधीच नुकसान होत नाही मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्ही नाही ऐकला, विसरून गेलात तरी ह्याचा काही फरक पडत नाही, परंतु त्याचे परिणाम नक्की तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबाला त्याचे सहन करावे लागतात मित्रांनो. चांगलं आणि वाईट हेच कळाय मार्ग नाही सध्याच्या काळात. आता पूर्वी सरकारने असे कायदे केले होते का? 10 नंतर बघा वाद्य वाजवायचं नाही, फटाके उडवायचे नाहीत, त्याच्यावर कंट्रोल का आणावं लागलं? त्याचं कारण आहे मित्रांनो, आपण पैसे जाळतोय, काम करून पैसे कमवलेले आपण त्याला आग लावतोय आणि नुसतं ती आग तर नाही लावत, त्याच्यापासून कसला आनंद मिळतो मित्रांनो? प्रदूषण होतं आहे. बघा, ह्या गोष्टीकडे जर समाजात प्रबोधन झालं, सगळ्यांनी विचार केला तर फायदा होईल. राहिली दुसरी गोष्ट, आपण पैसे कमवणे आणि खर्च करणे हा तर फॉर्म्युला सध्या चालूच आहे मित्रांनो. ह्याच्याकडे कुठं तर गांभीर्यानं बघितलं पाहिजे. आता लोकसंख्या वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे, पैसे पुरत नाहीत. एका एका घरी 2-2 3-3 मेट्रो सिटीमध्ये मुंबई, पुणे, कलकत्ता, बँगलोर, मद्रास जे भारतामध्ये मोठी सिटी आहेत, मेट्रो सिटी म्हणतो मी, तिथं 2-2 3-3 व्यक्तीनं काम केलं तर घर चालतं. ही किती परिस्थिती गंभीर आहे. आजसुद्धा खेड्याची परिस्थिती थोडीफार बरी आहे मित्रांनो, परंतु शहरामध्ये काम केल्याशिवाय आपल्याला माणूस जगू शकत नाही आणि पैसे पण पुरत नाहीत आणि एवढे कष्टानं कमवलेले पैसे सगळे संपवले जातात. दुर्दैव वाईट आहे मित्रांनो. आता बघा, गुंतवणुकीचे प्रकार भरपूर आहेत, गुंतवणूक वेगवेगळी. आता SIPचं जास्त, म्युच्युअल फंड हे याच्याकडे जास्त व्यक्तीचा कल आहे. न्यू जनरेशन तर त्याच्याकडे जाते मित्रांनो. ते गुंतवणूक कुठली वाईट नसते, परंतु SIPचा प्रीमियम भरणार कसा? आपण नॅचरल आहोत, कुठल्या फॅक्टरीमधनं आपण आलेलो नाहीत. कसलाच उद्याची गॅरंटी नाही कुणाचीच. रोज आपल्यावर हल्ला होत आहे म्हणजे आपलं आयुष्य कमी होत चालेल. संकटं किती आहेत हे कुणालाही माहिती नाही मित्रांनो. ज्या गोष्टी आपल्या हातात नाही त्याची गॅरंटी जर आज मिळत असेल तर का घेऊ नये? मला सांगा, LIC of India 10,000 भरले की 30 लाख रुपये लिहून देतं, असं कुठं होतं का? 30 लाख रुपये भरलेली बँक एका रातोरात पळून जाते आणि तुम्हाला एक रुपया पण मिळत नाही. आंदोलन करावं लागतं, सरकारला निवेदन द्यावं लागतं, तरी पैसे मिळत नाहीत. ही वस्तुस्थिती आहे. नावं बदलू बदलू वेगवेगळ्या पतपेढ्या, बँका, मल्टी मार्केटिंग कंपन्या मार्केटमध्ये येतात, आपल्याला अतिशयोक्ती दाखवली जाते. आपण असं आता म्हणतात की भरपूर सुशिक्षित लोकं आहेत, म्हणतो मी मित्रांनो, झालेत, परंतु खरेपणा राहिलेला नाही मित्रांनो. दिवसेंदिवस सत्याची जागा खोट्याने घेतलेली आहे आणि प्रत्येक माणूस खोट्याकडे ॲट्रॅक्ट होतो मित्रांनो. आपण बघा, आता प्रत्येक गोष्टीला कुठं काही नियंत्रण असलं पाहिजे. नियंत्रण नसेल तर दुर्घटना घडतात. जसं रोडवरून चालताना आपल्याला 2 ब्रेक दिलेत गाडीला, कशासाठी दिलेत? ते काही शो फॅशन नाही मित्रांनो. वेळ आली तर त्याचा वापर करून पुढचा अनर्थ टाळण्यासाठी किंवा गाडीला आपल्या फोर व्हीलर किंवा टू व्हीलरला एक आपल्याला ते जे स्पीड असतो त्याचं एक आपल्याला रेडिंग दिलेलं असतं, ते किती पळवायची गाडी, रेड दिलेलं असते, ग्रीन असतं, हे कशासाठी दिले?
मित्रांनो, आपल्याला समजावं सोप्या भाषेत किंवा बघा गुटखा गोवा असं त्याच्यावर चित्र काढलेत वेगवेगळे, मराठीत लिहिले, हिंदीमध्ये, इंग्लिशमध्ये, कशासाठी? म्हणजे काय खावं आणि काय करावं हेच कळायला मार्ग नाही. सांगणाऱ्याचं तर कुणीच ऐकलं जात नाही मित्रांनो. उलट सांगणाऱ्याची संख्या कमी झाली आहे आणि सांगणाऱ्याचं कोणीच ऐकत नाही. मित्रांनो, आपला सर्व नाश हे आपल्या कर्मामध्येच आहे. कर्मामध्येच सगळं काही असतं. परमेश्वरानं आपल्याला एवढं शरीर परिपूर्ण दिले, डोळे, हात, पाय, नाक, कान, घसा ही शरीराचे पार्ट आहेत. हे पार्ट पण दिलेत फुकट आणि परत याच्यासोबत वेळ दिलेला आहे. आपण काय करतो, शरीर बी खराब करतो, वेळेचे जे आपण पैसे कमवले ते बी खराब करतो, आयुष्य आपण आपल्याला उद्ध्वस्त करतो. मित्रांनो, निसर्गाच्या काळामध्ये आयुष्य खातो काळ सावधान असं एका अभंगामध्ये म्हणलेलं आहे. तसं आयुष्य काळ खातो म्हणजे संपून टाकतो ना, म्हणजे माणसाचं आयुष्य रोज कमी होत चाललं आहे आणि आपण कमवलेले पैसे पण संपवतो. जणू काय आपल्याला उठून जायची किंवा आपण जरी गेलो तर आपल्या वारसदाराला आपण फाशी लावून त्यांना कर्जबाजारी करून त्यांचं वाटोळं करून जातोय. कित्येक लोक स्वर्गात गेलेत, परंतु आज इथं त्यांना इथून शिवी श्राप दिला जातो, त्यांना वाईट बोललं जातं. त्याचं कारण कर्म आहे. मित्रांनो, कर्माची जागा फार श्रेष्ठ असते, चांगलं किंवा वाईट. जसं आपण थोर नेत्यांचे आज फोटो लावतो, त्यांनी देशासाठी एवढं काम केलेलं आहे, समाजासाठी केलेलं आहे. आपल्याला आपल्या स्वतःसाठी करणं होत नाही. आज भारताला स्वातंत्र्य मिळालं आहे, परंतु आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र नाही. आजसुद्धा 70 ते 80% लोक पारतंत्र्यात आहेत, आर्थिकदृष्ट्या म्हणतो मी, कारण पैशाच्या बाबतीत प्रॉब्लेम आहे. कमवून, जसं मी नेहमी सांगतो, पाऊस भरपूर पडल्यावर धरणात पाणी नसणं म्हणजे काय? आपण धरण अडवलं नाही, धरण बांधलं नसेल, असेल तर लिकेज असेल किंवा योग्य वेळी धरण आपण अडवलं नाही, पावसाळा संपल्यावर अडवले, पाऊस निघून गेला, पाणी निघून गेलं, आपण धरण अडवतो. अशीच अवस्था आहे जवळपास. पैसे कमवून पैसे ठेवले जात नाही, ठेवले तर चुकीच्या ठिकाणी ठेवले जातात. मित्रांनो, सगळ्यात इन्कम कॉन्ट्रॅक्ट करण्यासाठी LIC of इंडियाचे आयुष्यभर पैसे देणारी पॉलिसी घ्या, कारण ह्या पॉलिसीमध्ये तुम्हाला पैसेच लिहून दिलेत. मित्रांनो, कामाचं कॉन्ट्रॅक्ट मिळत नाही, परमनंट नोकऱ्या नाहीत किंवा एखादा व्यवसाय असेल तर आपला आज बिझनेस चालतो, उद्या गॅरंटी आहे का? खर्च तर चालूच आहे, महागाई वाढते. म्हणजे काय होते, लोडिंग एका साईडला चालू आहे आणि दुसऱ्या साईडला त्याच्यासाठी प्लॅनिंग कसलंच नाही. म्हणून तर मानसिक त्रास होतो. शरीर तर थकत जाणार आहे, ही नैसर्गिक प्रक्रिया, त्याला तुम्ही थांबवू शकत नाही. माहिती असूनसुद्धा कुठल्याही चांगल्या गोष्टी केल्या जात नाही. मित्रांनो, ही आपण आपल्यावर रचलेले कटकारस्थान नाही आणि हे कळायला पण मार्ग नाही. आज मला सांगा, आपण आता ह्या दिवाळीमध्ये भरपूर पैसे मिळालेले असतात लोकांना, काय होतं, त्याच्यापेक्षा जास्त खर्च केला जातो. ह्याचा अर्थ काय? कमवणे आणि खर्च करणे. आपल्याला आपण स्वतःच आपला आधार तोडून टाकतो आणि आपण वाचवण्यासाठी अकांत आपण या बरंच काही आक्रोश करतो की मला पैसे द्या, कर्ज द्या. असं होत नाही मित्रांनो.
म्हणतात ना मराठीमध्ये, सगळी सोंग आणता येतात, पैशाची आणता येत नाही, आणि तेच आपण करतोय. मित्रांनो, आपण पैसे बचत करणे केली तर चुकीच्या ठिकाणी करतोय आणि कुठलीही गुंतवणूक मित्रांनो पैसे ठेवल्याशिवाय पैसे वाढत नाहीत किंवा मिळत नाहीत. परंतु एकच अशी गुंतवणूक आहे LIC of India, जे की थोडे भरून जास्त गॅरंटी दिली जाते आणि तुमच्या वाईट काळामध्ये. आज मला सांगा, आपल्याला जर प्रॉब्लेम आला तर आपल्यासोबत कुणी उभा राहत नाही. वस्तुस्थिती आहे, तुम्ही स्वतः उदाहरणं घेऊन बघा. एखाद्या माणसाला जर प्रॉब्लेम आला, देव न करो काही <clears throat> त्याच्या जीवनामध्ये वाईट दिवस आले, समजा फिजिकली डिसेबिलिटी किंवा अपंगत्व, मोठा आजार, तर त्या व्यक्तीला कोणीही पैसे देत नाही. म्हणजे संकट काळात तुम्हाला कुणीही मदत करणार नाही. फक्त असे परमेश्वराने दिलेले दोन शस्त्र आहेत, LIC of इंडियाची पॉलिसी, इन्कम पॉलिसी आणि स्टार हेल्थचा मेडिक्लेम. हे अशी शस्त्र आहेत की मित्रांनो, ह्याच्यामध्ये हारण्याची शक्यताच नाही, ही जिंकण्यासाठीच आहेत, तेच कळत नाही. आता कोरोना पिरियडमध्ये बऱ्याच लोकांनी LICची पॉलिसी काढल्या, मेडिक्लेम काढल्या, आता ते बंद केल्या. म्हणजे आपण काय करतोय मित्रांनो, आपण आपल्यासाठी संकट वाढवून ठेवतोय आणि हेच कळाय मार्ग नाही. आता मला सांगा, सरळ आपण चुकीच्या गोष्टी करतो, कुठल्या पण चुकीच्या गोष्टी करतो. आज बघा, बरेच व्यक्ती व्यायाम पण करत नाहीत. आता ज्याला एखाद्या डॉक्टरनं सांगितलं की तुम्ही चालल्याशिवाय तुमचं जगू शकणार नाही, त्यावेळेस पहाटं उठून पळतात लोकं. म्हणजे आपल्याला मोठं संकट आल्यावर आपण जागा होणार का? संकट आपण का निर्माण करतोय हे थोडा विचार केला पाहिजे मित्रांनो, नाहीतर आपल्याला वाईट दिवस गॅरंटेड येतात. चांगलं नाही काम केलं की वाईट घडत असतं. शेतकऱ्यांनी पेरणी नाही केली गवत उगवणार, रुग्णांना ट्रीटमेंट नाही घेतली की रुग्णाचा आजार पण वाढणार, त्रास पण वाढणार आणि जीव पण जाणार. विद्यार्थ्यांनी अभ्यास नाही केला तर कधीच तो मोठा होणार नाही. कुठलंही कार्य केल्याशिवाय आपण त्याच्यात आपल्याला यश कधीच मिळत नाही मित्रांनो. न करता कसं मिळेल? पेरणी न करता धान्य उगवले असं कसं होईल का? आपण कर्मामध्येच आपलं काही भविष्य दडलेलं असतं आणि चांगलं कार्याच्या पाठीमागं परमेश्वर असतो. आपण कार्यच न करता परमेश्वर कसं काय आपल्याला देईल? आता मला सांगा, बरेच व्यक्ती देवधर्माला जातात, जाऊ नये असं नाही, विरोध नाही माझा, परंतु तिथं आपण देवाला लगेच कमिटमेंट करतो, व्यवहार करतो. मला हे दे देवा आणि मी तुझ्यासाठी नारळ फोडेन, काही कार्यक्रम करेन, म्हणजे काय आपण व्यवहार करतो मित्रांनो. व्यवहारामध्ये कधीही पण बघा, भावना आपल्या जी चांगल्या भावना नसतात, फक्त तिथं व्यवहार असतो, देणे आणि घेणे. आणि मग अशामुळे काय होतं, आपल्या कार्यावर आपलं लक्ष कमी होतं आणि यश मिळत नाही. मित्रांनो, आपल्यासाठी आपल्याला लढायचे, भारताला स्वातंत्र्य मिळाले, देशासाठी लोकांनी बलिदान दिलं, आयुष्यभर आपला स्वतःचा संसार बघितला नाही आणि आपल्याला स्वतःसाठी बघणं होत नाही, ही दुर्दैव आहे मित्रांनो. आजच्या काळामध्ये सगळं काही चुकीचं घडतंय हे आम्ही पाहतोय आणि आम्हाला राहत नाही म्हणून आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती सांगतो. मित्रांनो, ॲक्शन इम्पॉर्टंट आहे. तर मी जे सांगतोय काही तत्त्वज्ञान नाही, सगळ्यांना माहिती आहे. माहिती असून काय उपयोग आहे? आता आपण जेवण केल्यावर जिवंत राहतो हे माहिती आहे, म्हणून आपण खातो का नाही, जेवतो का नाही, कर्ज जरी असेल काही नसेल तरी आपण कुठं तर चलतीवर वडापाव खातो का नाही, पाणी पितो. कारण गाडीत पेट्रोल नाही टाकलं तर गाडी चालणार नाही, अन्न नाही केलं तर जिवंत राहणार नाही, आणि पैसे नसेल तर ह्या दोन्ही गोष्टीसाठी आपले व्यवहार थांबतील. आणि काय होतं, ज्यावेळेस आपण कमजोर होतो त्यावेळेस आपण दुसऱ्याला सहकार्य करतो, हे कळत नाही बऱ्याच लोकांना. तुम्ही कमजोर झालात की दुसऱ्याचा विजय झाला, तुम्ही पराजय झाला तुमचा. जसं दोन्ही देशाचं युद्ध असतं तसंच असतं ना, एक कमजोर झाला की दुसरा जिंकतो आणि एक हारतो. क्रिकेट मॅचमध्ये पण असंच असतं ना. ज्यावेळेस आपण आयुष्याची लढाई जर कमजोर लढत असेल, प्लॅनिंग करत नसेल, तर फेल सक्सेसफुल होणारच नाही ना. आजसुद्धा बघा, एवढे लोक, एवढी जनसंख्या वाढलेली आहे, आज पेन्शन नाही, नोकऱ्या नाहीत, परमनंट काम नाही, महागाई वाढते, पैसे पुरत नाहीत. अशा वाईट परिस्थितीमध्ये सुद्धा पैसे अजून खर्च केले जातात कर्ज काढून. आपण बचत करत नाही. आणि गुंतवणूक कुठलीही असू द्या, ती गॅरंटेड नसली तरी आजच्या व्यक्तीला बऱ्याच चालतं, कारण फक्त व्याज जास्त देणारा पाहिजे. 1-2 टक्क्यासाठी अख्खं भांडवल आपलं धोक्यात घालतोय आपण. मित्रांनो, आपण आपल्यासाठी एक षडयंत्र रचतोय आणि त्याच्यात आपणच नष्ट होतोय, हे जोपर्यंत कळत नाही. आणि सातत्य पाहिजे मित्रांनो. बऱ्याच वेळा आता पूर्वीच्या काळामध्ये पॉलिसी लोक लगेच घ्यायची. पॉलिसी म्हणजे इन्कम कॉन्ट्रॅक्ट आहे, जे भरले नाहीत त्याची गॅरंटी आहे, त्याच्यावर बोनस आहे आणि सरकारची पॉलिसी आहे. आता तर नवीन पॉलिसी आली ती आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे आणि एक वर्षानंतर पैसे वापरता येतात. काय प्रॉब्लेम काय? शेतकरी पेरणी का करतो? धान्य वाढवण्यासाठी. तसं तुम्ही पैसे ठेवले तर पैसे वाढतील ना. आता बरेच लोक काय म्हणतात, आम्हाला पैसे पुरत नाहीत. मित्रांनो, असं केलं तर पिढ्यानपिढ्या जन्म घेऊन जरी आपण इथं आलो तरी आपली आर्थिक परिस्थिती कधी सुधारणार नाही, कारण पैसे ठेवले नाही तर पैसे वाढणार नाहीत. साधं गणित आहे मित्रांनो. आता आपण चुकीच्या गोष्टी करायला आपण लगेच तयार होतो, परंतु चांगल्या गोष्टीसाठी कोणीही तयार होत नाही. मित्रांनो, सर्व नाश हे केवळ आपल्या हातामुळे. लोकसंख्या कशामुळे वाढली? कुणी वाढवली? आपणच. आणि चुकीचं वागतोय आपण. कायदे जरी सरकारचे असले तर आपण कायदे मोडतोय. चुकीचं कार्य केलं जातं, त्याच्यामुळे अजून नुकसान होतं आहे. मित्रांनो, मला एकच सांगायचे की आपण कुठं तर नियंत्रण ठेवलं पाहिजे, चुकीच्या गोष्टी कुठं तर थांबवल्या पाहिजेत. त्याच्यात आपल्याला आपलं पण नुकसान आहे आणि समाजाचं, देशाचं पण नुकसान आहे. आज मला सांगा, पेन्शन आहे का कोणाला? आज पगाराची गॅरंटी आहे का? महागाई तर वाढते ना. मग उद्या आपण, आज आपलं उत्पन्न येते तरी आपल्याला प्रॉब्लेम आहेत, उद्या उत्पन्न बंद झाल्यावर कसं जगणार, कुटुंब कसं चालणार? आपण कधीच विचार करत नाही. मित्रांनो, श्रीमंत बनणं सोपं आहे, फक्त आपण सतत चांगलं एक 10 रुपये ठेवले की 12 होतात, 15 होतात, 20 होतात, हे सांगायची गरज नाही. परंतु आपण खर्चच करून टाकतो पैसे. पहिले मुळात काही लोकांना उत्पन्नच कमी आहे, परंतु त्याच्यातनं बचत केली जात नाही, अजून खर्च केला जातो. आपण प्लॅनिंग न केल्यामुळेच अपयश येतं. मित्रांनो, बचत करा. LIC of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. स्टार हेल्थची मेडिक्लेम घ्या. हे असे शस्त्र आहेत की तुम्हाला कधी हरू देणार नाही, तुम्ही जिंकणार 100%. त्याच्यात लिहून दिलेलं आहे. जसं आपण घर जागा घेतल्यानंतर खरेदी खत का करतो? कारण त्याच्यात रायटिंग पेपरमध्ये लिहून दिलेलं आहे.
मित्रांनो, स्वतःचा जर विजय मिळवायचा असेल, सक्सेस मिळवायचा असेल तर वेळ पण असतो आपल्याला. परमेश्वराने वेळ पण दिले, परंतु आपण ती वाया घालवतो वेळ आणि पैसे पण वाया घालवतो आणि आपण आपलं दिवाळं निघतं आणि त्याचा फायदा दुसऱ्याला होतो. ज्यावेळेस माणूस कमजोर होतो त्यावेळेस काय होतं, हलगर्जीपणा, निष्काळजीपणा हे आपल्याला फार मोठी संकट आहेत आयुष्यामध्ये आणि हे आपण निर्माण करत आहे किंवा वाढवत आहे. मित्रांनो, आता सध्याची जी नवीन जनरेशन आहे त्यांना तर म्युच्युअल फंड इतकं आवडतं. मित्रांनो, जे कंपनी सांगते की सब्जेक्ट टू मार्केट आणि हे म्हणतात गॅरंटीड. आता काय बोलायचं मित्रांनो सांगा, कारण चांगल्याच गोष्टी पटत नसेल तर टिकवायचा प्रश्नच येत नाही, त्याच्यामुळेच हे प्रॉब्लेम आहेत. आता पुढचा काळ तर इतका फार वाईट आहे मित्रांनो. आता तर सध्या कामाचीसुद्धा परिस्थिती वाईट आहे, पेमेंट योग्य मिळत नाही, मिळालेले पैसे पुरत नाहीत. हे जवळपास 99% लोकांचं उदाहरण आहे. ह्याच्यातनं मार्ग काढायचा असेल तर तुम्हाला बचत करावं लागेल, दुसरा पर्याय नाही. आणि बचत जर नाही केलं तर पैसे कमवायचे वय पण संपून जाईल, प्रश्न जाग्यावर राहील आणि गंभीर आपली परिस्थिती गंभीर होणार आणि आपल्याला त्रास होणार आणि आपण गेल्यानंतरसुद्धा आपल्या पिढी पाठीमागच्या लोकांना त्रास होणार. कारण कर्मामध्ये यश जिंकण्याची ताकद आहे. कर्मच जर चुकीचं असेल तर यश कधीच मिळणार नाही. अभ्यासच केला नाही तर पास कधीच होणार नाही, हे अगदी सत्य आहे. आपण ह्या गोष्टी जागरूक राहिलं पाहिजे. पैशाची बचत करा. आयुष्यभर पैसे देणार आपल्याला नाही. 15 वर्षे भरले की आपल्याला 100 वर्षापर्यंत पैसे मिळतात, भरलेले वाढतात. मित्रांनो, लवकरात लवकर मला फोन करा. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562, Pawar Balasaheb. Okay, आपल्या भल्यासाठीच मी बोलत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवर जेवढे व्हिडिओ आहेत त्याच्यातून तुम्हाला काहीतरी फायदाच होईल, नुकसान कधी होणार नाही. मित्रांनो, आपल्याच नावावर आपल्यासाठीच पैसे ठेवायचे तरी आपण माघार घेतो, ऐकत नाही, फोन केले तरी उचलत नाही, सांगितलं तर आपण पटतं सगळ्यांना, पटून उपयोग होत नाही मित्रांनो. आपण प्रत्यक्ष काम केलं पाहिजे, टिकवलं पाहिजे. खर्च करायला आपण तयार होतो परंतु बचत करायला होत नाही आणि बचत करताना आपण चुकीच्या ठिकाणी जातोय. कारण जी सत्य असतं ती सत्यच आहे, ते कधीही बदलत नाही. फक्त आपल्याला जसा रस्ता असतो, रस्ता वळतो का कधी, आपल्याला हँडल वळवावं लागेल. म्हणजे आपल्याला आपल्याला ॲडजस्टमेंट करावं लागेल मित्रांनो. आपण ॲडजस्टमेंट करत नाही. आज करतं का कोणी? खर्च करायचं झालं तर कर्ज काढून खर्च केला जातो, गाड्या लोनवर घेतल्या जातात, परंतु आहे ते पैसे ठेवले जात नाही. ही सत्य परिस्थिती आहे आणि ह्या कर्मामुळंच आपल्याला अजून उद्या वाईट दिवस 100% येणार. त्यासाठी आपल्याला चांगले दिवस आणायचे का वाईट आणायचे हे आपल्याच हातात आहे, सरकारच्या नाही. सरकारचे अच्छे दिन नाही मित्रांनो, हे आपले अच्छे दिन आहेत, आपल्यावरच आहे. चांगलं कार्य केलात, सवय लावून घेतलात तर तुमचा नक्की फायदा होईल. हे आम्ही पेपरवर लिहून देतोय. लवकरात लवकर फोन करा आणि प्लॅनिंग करा. आता दिवाळीमध्ये पैसे जास्त येऊन कुणाकडेच पैसे नाहीत, ही अशी परिस्थिती सगळीकडेच आहे. म्हणतात ना दिवाळी आणि दिवाळं, तसंच आहे. आपण आपलं दिवाळं काढतो, दिवाळी सण येतो जातो, परंतु आपण आपलं खर्च करून दिवाळं काढतो. मित्रांनो, हे कुठं तर थांबलं पाहिजे.
आणि फटाक्यानं भरपूर प्रदूषण होते मित्रांनो. सकाळी कचराच कचरा होतो, धूर होतोय. म्हणजे काय होते, आपण चुकीचे कार्य करूनच आपल्याला आपण नष्ट करत आहोत. ह्यालाच कलियुग म्हणतात. आणि ह्याच्यात कुठं तर थोडंफार तर सुधारणा झाली पाहिजे. नसता व्हिडिओ ऐकून किंवा अर्धवट ऐकून किंवा न ऐकताच तुम्ही जर ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केला तर वाईट दिवस 100% ठरलेले आहेत. Okay, thank you.